नमस्कार मंडळी, तर आज आहे नवरात्रीमधील तिसरा दिवस, म्हणजेच आज आपण देवी आईला तिसरी माळ ही अर्पण करणार आहोत. तर आजच्या दिवशी चंद्रघंटा मातेची ही उपासना केली जाते. या देवीने आपल्या कपाळावरती अर्धा चंद्र हा विराजमान केलेला आहे. असे मानले जाते की या देवीची उपासना केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे ही आपोआपच दूर होतात. या देवीला दुधाचा किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी जर तुम्ही उपास केला आणि देवी आईला खीर अर्पण केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट ही दूर होतात आणि तुम्हाला सर्व सौख्याची ही प्राप्ती होते. तर मंडळी, आता आपण वळणार आहोत आजच्या रंगाकडे. तर आजचा रंग आहे निळा रंग आणि आज नवरंग आराधनेमध्ये मी या निळा रंगाचा कसा वापर केलेला आहे ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग.
तर मंडळी, नवरंग आराधनेतील आज तिसरा रंग आहे तो म्हणजे निळा रंग. निळा रंग म्हणजे समुद्राचा, आभाळाचा, श्रीकृष्णाचा आणि मनमोहक अशा मोरपिसांचा रंग सुद्धा निळाच. जेव्हा मी निळ्या रंगाच्या सजावटीबद्दल विचार करत होते तेव्हा श्रीकृष्णाच्या पलीकडे मला काही सुचतच नव्हते आणि श्रीकृष्ण म्हटल्यावर राधाराणी ही आलीच आणि म्हणूनच या दोघांनाही आज जलविहार करताना अशी सजावट करावी ही गोष्ट मनात आली. तर सागराच्या निळाशार अशा शांततेचा आनंद आज श्रीकृष्ण आणि राधाराणी हे दोघेही नौकेमध्ये विहार करत घेत आहेत. त्यांच्या आजूबाजूला त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत शंख शिंपले आणि दिवे सुद्धा. आज श्रीकृष्ण आणि राधाराणी नौकेमध्ये जलविहार करत आहेत आणि तिथे दोन निळे दिवे सुद्धा उजळलेले आहेत. किती विलोभनीय असं हे दृश्य आहे. या अद्भुत अशा निळाईकडे पाहताना मन कसे अगदी शांत प्रसन्न होते ना. आता या श्रीकृष्णाचा रंग हा निळाच का असावा बरं, हा प्रश्न अनेकदा मनामध्ये डोकावून जातो. तर कृष्णाच्या निळ्या रंगाचा सिद्धांत असा आहे की निर्माणकर्त्याने निसर्गाला म्हणजेच आकाश, नद्या, महासागर, तलावांना जास्तीत जास्त निळा रंग दिलेला आहे. तर हा रंग शौर्य, दृढ निश्चय आणि कठीण परिस्थितींना तोंड देण्याची क्षमता आणि स्थिर मन याचे स्वरूप आपल्याला दर्शवतो. आणि भगवान श्रीकृष्णाचा निळा रंग हा तर संपूर्ण विश्वाला व्यापतो, कारण आकाशात लाखो चमकणारे तारे असून सुद्धा विश्व किंवा आकाशगंगा ही आपल्याला काळसरच आहे, म्हणजेच आपल्या दृष्टीच्या पलीकडे आहे.
सूर्यकिरणांमुळे ते दिवसा आपल्याला निळे दिसते, परंतु प्रत्यक्षात ते काळे, सावळे आणि अनंत असे आहे. तर कल्पना करा की आपले विश्व हे किती विशाल आहे, तर कृष्णाचा रंग हा अनंत विश्वासारखाच आहे. तर मंडळी, काही पौराणिक कथांनुसार राधा आणि कृष्णाचे प्रेम हे इतके उत्कट होते की राधेच्या डोळ्यांमधून निसर्गातील निळ्या रंगाचे आणि सुंदर फुलांचे प्रतिबिंब हे उमटायचे. राधा आणि कृष्णाचे नाते हे प्रेम आणि भक्तीचे प्रतीक आहे. निळा रंग हा कृष्णाच्या दैवी गुणांना दर्शवतो, तर राधा तिच्या भक्तीने या रंगामध्ये रंगते अशी मान्यता आहे. निळा रंग म्हणजे निसर्गातील सौंदर्य आणि त्यातील विविधता. निळा रंग म्हणजे शांतता, प्रसन्नतेशी संबंधित आहे, जो कृष्णाच्या शांत स्वभावाशी मिळता जुळता आहे. निळा रंग आकाश आणि समुद्राच्या अथांग खोलीचे प्रतिनिधित्व करतो, जो कृष्णाच्या विशाल आणि असीम स्वभावाला सुद्धा दर्शवतो. जेव्हा आपण आकाश आणि विश्व या सगळ्या गोष्टींबाबत बोलत आहोत, तेव्हा आपण ब्रह्मांड नायकाला विसरून कसं चालेल? तर त्यामुळे आज तुम्ही स्वामींचं निळ्या रंगामध्ये खुलून आलेलं रूप सुद्धा पाहू शकता.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय अंबे.